आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. लोकप्रिय साप्ताहिक भास्कर भूषण यशस्वी घौडदौड करीत तेराव्या वर्षात पदार्पण करीत आहे. वाचकांचा विश्वास, जाहिरातदारांचे अमूल्य सहकार्य, वर्गणीदारांचा वाढता प्रतिसाद प्रेरणादायी आहे. कक्षा रुंदावणारे साप्ताहिक यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी तेरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करीत असून या निमित्ताने स्टार आयकॉन अवॉर्ड सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती कार्यकारी प्रबंध संपादक डॉक्टर राजीव लोहार यांनी दिली. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, रौप्य महोत्सवी वाटचाल करीत असलेल्या महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेल्या एन जी ओचे मुखपत्र साप्ताहिक भास्कर भूषणचा तेरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, पद्मावती, बिबवेवाडी, पुणे येथे मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते रात्री आठ या वेळेत सदरील समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. यामध्ये प्रथम सत्रात मनोरंजनात्मक कार्यक्रम संपन्न होईल. यामध्ये पुण्याचे प्रसिद्ध सतारवादक समीप कुलकर्णी यांच्या कन्या सानवी कुलकर्णी वय अकरा वर्ष व सोहना कुलकर्णी वय नऊ वर्ष या सितार सरस्वती हा सतारवादनाचा विशेष कार्यक्रम सादर करणार आहेत. तर अवघ्या सहा वर्ष वयाची शौर्यभूषण पुरस्कार विजेती बालव्याख्याती कुमारी मुद्रा करंडे ही विशेष व्याख्यान देईल. तसेच पुण्याचे लोकप्रिय आशुतोष डान्स स्टुडिओचे दहा बालकलाकार विशेष नृत्यकला सादर करणार आहेत. तसेच अग्निहोत्र काल आज उद्या या विषयावर माधव आश्रम भोपाळ मध्य प्रदेशच्या अग्निहोत्र प्रचारक माननीय नलिनी दिदी माधवजी पोतदार मार्गदर्शन करणार आहेत. तर द्वितीय सत्रात दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन, भास्कर विशेषांक प्रकाशन व स्टार आयकॉन पुरस्कार सोहळा संपन्न होईल. माधव आश्रम भोपाळ मध्य प्रदेशच्या अग्निहोत्र प्रचारक माननीय नलिनी दिदी माधवजी पोतदार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असलेल्या या विशेष वर्धापन दिन सोहळ्यास प्रमुख मान्यवर अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश भाजपा महामंत्री विजयभाऊ चौधरी, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीरांना, महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या आयर्न लेडी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा माननीय तृप्तीताई देसाई, भाजपा पिंपरी चिंचवडचे शहर उपाध्यक्ष माननीय हरीशभाऊ तापकीर, पुणे महानगरपालिका माजी नगरसेवक माननीय महेश वाबळे, सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सोलापूर माननीय वैशाली वाफळेकर, डॉक्टर लोळगेज कलासिद्धी हॉस्पिटल ठाणेचे संचालक माननीय डॉक्टर विवेक लोळगे, जनहित फाउंडेशन अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप जगताप, महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष व भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्कचे सीईओ माननीय डॉक्टर राजीव लोहार, भास्कर भूषणच्या संपादिका माननीय सौ मनीषाताई लोहार आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी काही मान्यवरांचे विशेष सत्कार संपन्न होणार आहेत. यामध्ये ठाणे येथील वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर माननीय डॉक्टर विवेक कृष्णा लोळगे, सांगलीच्या कामगार नेत्या सौ सविता कुंभार, कामगार नेते अमित भैया कदम यांचा समावेश आहे. भास्कर भूषण वर्धापन दिनानिमित्त देण्यात येत असलेल्या स्टार आयकॉन पुरस्काराचे यंदाचे मानकरी पुढीलप्रमाणे: माननीय नलिनी दिदी माधवजी पोद्दार, संचालिका माधवाश्रम भोपाळ, माननीय सौ स्मिता बापूराव भोसले, आदर्श सरपंच शिर्शी, जिल्हा सांगली, माननीय दीपक उर्फ बंधू नागवेकर, संचालक हापूस ॲग्रो टुरिझम रत्नागिरी, माननीय वैशाली वाफळेकर, लावणी सम्राज्ञी, सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सोलापूर, माननीय रोहन आजगेकर, सुप्रसिद्ध उद्योजक पुणे, माननीय डॉक्टर प्रीती हिरालाल दोशी, संचालिका समर्थ हॉस्पिटल कोल्हार अहिल्यानगर, माननीय रुचिका राजेंद्र जैन, सुप्रसिद्ध उद्योजक रोहा, माननीय पोपटराव ताकवणे, सहकार महर्षी दौंड, जिल्हा पुणे, माननीय सौ कमलावती तानाजीराव थिटे, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख पंचायत समिती शिरूर पुणे, माननीय प्राचार्य डॉक्टर संजय दगडू घोडेकर, शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व, माननीय सौ सुरेखा रामदास शेळके, आदर्श सरपंच चास, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, माननीय सौ स्वाती योगेश गोखले, प्रसिद्ध चित्रकार व अग्निहोत्र प्रचारक, माननीय शंकर सूर्याप्पा गावडे, निवृत्त शिक्षक दुधगाव, जिल्हा सांगली, माननीय पांडुरंग लक्ष्मण मरगजे, आदर्श पत्रकार पुणे, माननीय भीमराव कोडिंबा शिसाळ, सेवानिवृत्त कक्ष अधिकारी चरण, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर, माननीय नितीन दत्तात्रय माने, सुप्रसिद्ध उद्योजक पुणे दुबई, माननीय आशा अशोक झरेकर, सामाजिक कार्यकर्ता पुणे, माननीय डॉक्टर युवराज विजय कोळी, आदर्श प्रशासकीय वैद्यकीय सेवा, माननीय कौस्तुभ पाटील, संस्थापक संस्कारदीप ज्ञान मंदिर पट्टण कोडोली कोल्हापूर, माननीय विजय बाबाजी सपकाळ, आदर्श सरपंच सावली, तालुका जावळी, जिल्हा सातारा, माननीय सौ स्वानंदी देशमुख रथ, सामाजिक कार्यकर्त्या पुणे, माननीय संतोष रघुनाथ पाटील, सुप्रसिद्ध उद्योजक एस आर इंजिनिअरिंग पुणे, माननीय रवींद्र फक्कड वैरागे, आदर्श ग्रामसेवक कोल्हापूर, माननीय जगन्नाथ रामचंद्र लाड, जय महाराष्ट्र असंघटित बांधकाम कामगार संघटनाचे वाळवा तालुका अध्यक्ष, माननीय मुद्रा अर्चना प्रशांत करंडे, बालव्याख्याती पुणे, माननीय सानवी समीप कुलकर्णी व माननीय सोहना समीप कुलकर्णी, बाल सतारवादक पुणे, आशुतोष डान्स स्टुडिओज बेस्ट नृत्य प्रशिक्षण संस्था आदी मान्यवरांना स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार या करणार आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.